दर्शवत आहेत.
ठाणेकर नागरिक नाही म्हणता यायचं, ठाण्याची जवळपास ठाणे आयुक्तालयाची संख्या, जनसंख्या जवळपास 14 आमदार, 2 खासदार साहेब आहेत आणि 4 ते 5, 4 म्हणजे ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी महापालिका, अंबरनाथ नगरपालिका आणि बदलापूर कोळगाव नगरपालिका ह्या सगळ्याचं मिळून ठाणे आयुक्तालय बनतं. फक्त ठाणे शहरापुरतं नाही बनत. तर ह्या दरम्यान फक्त 20-30 लोक जर त्यांना रिप्रेझेंट करत असतील तर ही शोकांतिका आहे.
सर, रास्ता रोको करण्यात आलेला आहे, नागरिकांचा संभ्रम पाहायला मिळतोय. नागरिकांना काही ज्या संभ्रमात टाकून या ठिकाणी जमाव करण्याचा प्रयत्न झालाय का? कसं बघता आजच्या आंदोलनाकडे?
या आंदोलनाच्या माहिती काही लोकांना जे की क्रेन चालू करण्याबाबत माझ्याबरोबर मागची 5-6 महिने पाठपुरावा करत होते, त्यांना ते पडल्यानंतर त्यांनी आधी येऊन जवळपास 35 ते 40 जणांनी मला त्यांचे निवेदनं दिले माझ्या ऑफिसमध्ये. ती प्रोसिजर कशी चालणार आहे, काय होणार आहे, त्यांचे काय डाऊट्स होते त्यांनी ते विचारले. फक्त ना चालू होणे, ना चालू होणे, ना चालू होणे हे न घंटा करता की ही प्रोसिजर आहे, ही प्रोसिजर कशी चालणार, कशी तुम्ही चालवणार, याच्यातनं आम नागरिकांना जे आहेत त्यांना कसा त्रास कमी होईल याबाबत आपण त्यांना सखोल मार्गदर्शन केलं होतं.
6 महिने टोईंग व्हॅन बंद होती, परंतु तेव्हा ट्रॅफिक वाहतूक कोंडी जी आहे ती शहरामध्ये झाली नाही. परंतु आता ठाणेकर नागरिकांचा प्रश्न आहे.
त्याची वाट बघायची का? वाहतूक कोंडी आहे, सगळे आपल्या मार्फतीने मागच्या काही दिवसात आपण वाहतूक कोंडी, वाहतूक कोंडी ठाण्यात होते, कल्याण होते, डोंबिवलीत होते, उल्हासनगरमध्ये वाहतूक कोंडी होते, विठ्ठलवाडीत होते, अंबरनाथमध्ये होते, वारंवार आपल्याकडनं न्यूजही येतात. मग ही वाहतूक कोंडी नेमकी कशाने होती? त्याचा 10% 20% परिणाम हा जो डबल टिबल पार्किंगमध्ये ज्या गाड्या लावल्या जातात, अस्तव्यस्तपणे पार्किंगमध्ये गाड्या लावल्या जातात, त्याच्याने होतो. माझा किंवा ट्रॅफिक विभागाचा कोणताही हेतू लोकांना पेनलाइज करणं फक्त हा हेतू नसून जो रस्ता आपला आहे, रस्ता आम नागरिकांसाठी ज्यांना येण्या जाण्याचा आहे, येण्या मार्गासाठी लागत आहे, त्यांच्यासाठी फ्री ठेवणं गरजेचं आहे. जर डबल टिबल पार्किंगमध्ये जर गाड्या लागत असतील तर त्या टोविंग फक्त ई चलानमार्फत आपण जर जनरेट केले तर ई चलानचे तेवढी प्रभावी कारवाई होत नाही जेवढी टोविंगनी. आज तुम्ही बघाल टोविंग आली तर लोक पटकन अनाऊन्समेंट झाली का पटकन आपल्या आपल्या जिथं असतील तिथून बाहेर येतात, गाड्या पटकन पळवतात. पण आता ई चलानचा आला अंमलदार, तो येतो, चलान करतो, निघून जातो, पण रस्त्यावरची जी अव्यवस्था आहे ती आहे तशीच राहते. मग याला तोड किंवा याला जर साफसफाई करणं असेल, आपण 5 महिने लोकांना दिले होते की तुम्ही सुधरा, चेंज करा, आपण व्यवस्था ठेवली नव्हती, पण व्यवस्था आणल्यानंतर एवढा कावर पण नाही, आम्हाला आम्ही कुठेही गाड्या लावणार, it's not done. तुमचा जेवढा अधिकार आहे रस्त्यावर तेवढा तुमच्यानंतर येणारा त्याचाही आहे. तुमचा अधिकार जसा तुम्हाला संविधानाने दिलेला आहे त्याच्यात एवढंही सांगितलेलं आहे की तुम्ही दुसऱ्याच्या अधिकाराचं हनन नाही केलं पाहिजे.
ठीक.
सर, वाहतूक विभागाची पुढची भूमिका काय असणार आहे? कारण ठाणेकरांना विरोध केलेला आहे टोईंग व्हॅनला. टोईंग व्हॅन रस्त्यांवरती पुन्हा धावणार का आता शहरात?
ठाणे बघा, ठाणेकर जर 10-15 लोकांना किंवा 10-20 लोकांना जे की RTI activist आहेत, वेळोवेळी RTI टाकतात आणि तेवढंच तेवढंच त्यांचं ॲक्टिव्हिटीज आणि तेवढंच त्यांचं साधन आहे, ते जर फक्त ठाणेकरांना रिप्रेझेंट करत असतील तर ठाण्याची आणि पूर्ण शहराची शोकांतिका आहे.
सर, दोन म्हणजे मुंबईच्या धर्तीवर म्हणजे एकच सिंगल पावती व्हावी, परंतु ठाण्यामध्ये तो मुद्दा काय आहे?
आता या 2 दिवसापूर्वी यांनी हा मुद्दा आणला होता की मुंबईत एकच चलान होतं टोविंगचंही आणि एकच पावती मिळते टोविंगची आणि आपला जो दंड आहे त्याची. तर त्या संदर्भात आपल्याला माहिती देतो की VIPL मुंबईत एकच वेंडर आहे फक्त VIPL आणि आपल्याकडे पहिले 33 होत्या, आता 27 क्रेन बरोबर आपण करार केलेला आहे. 27 क्रेनचे 18 वेंडर्स आहेत. 18 वेंडर्सचे 18 नवीन गेटवे तयार करायला लागतील आणि त्यांचं सॉफ्टवेअर वगैरे सगळं डेव्हलप करायला लागेल. ते झाल्यानंतर हे पण यांची ही जी मागणी आहे ना, ही पण आपण पूर्ण करायचं हे करू. पहिले यांनी सांगितलं CCTV लावा तर चालू करू, न सांगितलं मेगाफोन लावा तर चालू करू, आता सांगतात आम्ही हे करा. म्हणजे कसंही करून फक्त टोलवा टोलवी करायचं आणि पुढं पुढं ढकलायचं. आणि जशी जशी ठाणेकर जनता आत्ताही त्रस्त आहे टोविंग होत नाही म्हणून, तशी ती राहणारच. काल आपला एका व्हिडिओ लाईव्ह झाला होता की सिंगाण्या शाळेच्या बाहेर ट्रिपल लेनमध्ये पार्किंग झालेलं आहे. बरं, या ठिकाणी जर माझी क्रेन, माझी अनाऊन्समेंट सिस्टीम त्या ठिकाणी असती तर त्या ठिकाणी त्या गाड्या असत्या का? सिम्पल नाही. क्रेन बघितली का लोक पळतात गाडी घेऊन. मग तो जो डिटरंट जो आहे, जो ई चलानचा डिटरंट आहे, त्याच्यापेक्षा त्या क्रेनचा डिटरंट जास्त आहे. फक्त परत आपल्या माध्यमातून जर कोणावर चुकूनही टोविंगची चुकीची कारवाई झाली, त्यांनी त्याचे पुरावे द्यावेत, त्या क्षणी त्या क्रेन मालकाची परवानगी आपल्याबरोबरचा करार आपण रद्द करणार आहोत. जर इल्लीगल करार ते म्हणतायत इल्लीगल करार, तर तो इल्लीगल करार असेल तर मी दुय्यम निबंधकाकडे जाऊन करेल का? याच्यापूर्वीचे 2005 पूर्वी 1999 पासूनचे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत, जे आपल्याकडे क्रेन चालू आहे त्याबाबत होती. फक्त 2 दिवसात क्रेन किंवा 4 दिवसात क्रेन झालेली असं कधीच नाही. पण या सगळ्या क्रेनची पारदर्शकता आणण्यासाठी CCTV, megaphone आणि ई चलानला लॅटिट्यूड लॉंगिट्यूड आहे, म्हणजे ज्या ठिकाणी चलान झालं ते लॅटलॉंग बघायचं, लॅटलॉंग बघायचं आणि नंतर यायचं. हे लॅटलॉंग बरोबर आहे तर ठीक, लॅटलॉंग चुकीचं असेल तर चुकीची कारवाई झालेली असेल. ओके.
सर, एक शॉर्टमध्ये.